मोहोळ तहसीलदार म्हणून 14 महिन्याच्या वादग्रस्त व भ्रष्टाचारी कारभार करून पुणे जिल्ह्यातील खेड येथे वशिल्याने बदलून गेलेले तहसीलदार प्रशांत बेडसे यांना राज्य सरकारने तडकाफडकी निलंबित केले आहे. तसा आदेश निघाला आहे. शासनाने काढलेल्या आदेशात प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ, जिल्हा सोलापूर, सध्या तहसीलदार खेड, जिल्हा पुणे यांनी उक्त पदावर कार्यरत असताना कोविड-19 नियमाचे उल्लंघन करणे, सर्वसामान्य नागरिक यांना अपमानास्पद वागणूक देणे, वकिलांना अपमानास्पद वागणूक देणे तसेच त्यांच्याविरुद्ध प्राप्त तक्रारी या गंभीर स्वरूपाच्या असून त्यामुळे जनमानसात शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. यास्तव श्री प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979मधील नियम 8 अन्वये विभागीय चौकशीचे ज्ञापन निर्गमित करण्यात आले असून विभागीय चौकशी करण्याच्या दृष्टीने चौकशी अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशांत बेडसे यांच्याविरुद्ध विभागीय चौकशीच्या अनुषंगाने त्यांना निलंबित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.